Dhule येथील आई एकविरा देवी मंदिरात कालभैरव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. Dhule शहरातील श्री एकविरा देवी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील कालभैरव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त धार्मिक व सामाजिक उपक्रम देखील साजरे करण्यात आले. तसेच यंदा देखील कालभैरव यांच्या जयंतीचे औचित्य साधून मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी देखील दर्शनासह महाप्रसादाचा उत्स्फूर्त असा लाभ घेतला. अधिक माहिती मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
त्यानंतर आज श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट या मंदिराच्या आवारात अतिप्राचीन असं कालभैरवाचं मंदिर आहे.
बोला ना.
ह्या कालभैरव मंदिरात सालाबादप्रमाणे कालभैरव उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या उत्सवासाठी सगळे भाविक भक्तगण यांच्या सौजन्याने हा प्रसाद केला जातो आणि त्या निमित्ताने आम्ही ज्ञानेश्वरी पारायण देखील या ठिकाणी सप्ताह ठेवतो. तो रोज कीर्तन सोहळा आठवडाभर चालत असतो. आणि आज कालभैरव जयंती निमित्ताने पहाटे पाच वाजेपासून तर सगळे सोपस्कार, अभिषेक, पूजाविधी, अभंग स्नान सगळं कालभैरवांचं घेण्यात आलं आणि अभंग स्नान झाल्यानंतर त्यांचा स्व शृंगार करण्यात आला आणि शृंगार करून त्यांना भोग दाखवण्यात आला. भोग दाखवून त्यांची महाआरती झाली. महाआरतीनंतर आलेल्या सर्व भक्तांना प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रसादमध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा, गुलगुले, कांदा, लिंबू असा हा प्रसाद आहे. हा प्रसाद सर्वांना मिळेल असा एवढी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या कालभैरव निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांना आणि आजच्या या उत्सवासाठी जळगाव जिल्ह्यातनं आणि प्रत्येक तालुक्यातनं म्हणजे बाहेरगावहून भरपूर भाविक या ठिकाणी आलेले आहेत. यात्रेचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. तर या उत्सवानिमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांना, Dhule शहराच्या नागरिकांना या उत्सवानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा, शुभ शुभ आशीर्वाद. धन्यवाद.